आज दिवाळीचा दुसरा दिवस आणि सकाळी उठायला जरा उशीरच झाला, पण उठल्याच्या नंतर आहे बाहेर आले तर अंगणामध्ये खूप सगळा कचरा वगैरे पडलेला होता. कारण आहे ना पोर्चमध्ये मुलांनी सगळे काही मामा मामी असतात ना तर त्या वाजवलेल्या होत्या आणि फरशी वगैरे इतकी जास्त खराब झाली होती पोर्चमधले की मी तुम्हाला काय सांगू. मग झाडझूड करून घेतली बाहेरचं अंगण वगैरे आणि घरामध्ये आले तर घरामध्ये देखील असाच सगळा पसारा पडलेला होता. आणि काही फटाकडे तर वाजवण्यात पण गेलेले नव्हते, कारण अचानकच पाऊस आणि वारा इकडे सुरू झाला आमच्या इकडे, त्याच्यामुळे काही फटाकडे जास्त वाजवले नाही आणि मग ते फटाकडे तसेच हॉलमध्ये पडून होते. मग सकाळी जे उठल्याच्या नंतर आधी म्हटलं या सगळ्या इकडे तिकडं पडलेल्या ज्या वस्तू आहेत ना की मग त्या मी व्यवस्थित ठेवून देते त्यांच्या त्यांच्या जागेवर, म्हणजे आपलं घर नीटनेटकं दिसायला लागतं. आणि जो पसारा आहे ना पडलेला एकदा तो आवरून घेतला की मग आपण पण आपल्या पुढच्या कामाला मोकळे होऊन जातो. म्हणून आहे ना इकडे तिकडे जितका पसारा पडलेला होता तो मी व्यवस्थित केला. किचन ती हालत तर तुम्ही पहा, रात्री भांडे देखील मी घासलेले नव्हते कारण दिवसभराच्या कामाने खूप सगळा थकवा आला होता. आणि त्यानंतर आहे ना रात्री मला व्हिडिओ पण एडिटिंग करायचा होता, म्हणून मग मी काही भांडे काही घासलेली नव्हती, तशीच व्यवस्थित सिंकमध्ये धुवून ठेवलेली होती. आणि भांडे घासायची राहिलीच होती, पण भांडे जाळीतून भांडे ट्रॉलीमध्ये लावायची देखील माझी राहिलेली होती. म्हणून मग मी काय केलं, सगळी जी भांडी होती का भांड्याच्या जाळीमध्ये तर ती अगोदर ट्रॉलीमध्ये लावून घेतली आणि जी काही रात्री भांडी पडलेली होती काही तर मी घासलेलीच होती, पण जे जितकी काही भांडी रात्रीची इथे पडलेली होती ना तर मग ते भांडे मग इथे मी घासून घेतले. आणि मग भांडे घासल्यावर कसं असतं ना, एकदा भांडे घासले की मग आपल्याला किचन ओट्यावरती दुसरं काही काम करायचंय मग ते पटकन सुचून जातो, नाहीतर तितका राडा म्हटलं तर मग आपल्याला पुढचं काम सुचतच नाही. आणि मग तोपर्यंत तर मग मुलं देखील इथे उठली आणि मग मुलांना पण जायचं होतं ग्राउंडला, तर सायकल वगैरे ते खेळून येतील थोडा वेळ, म्हणून मग मी तिचा बो वगैरे इथे छान बांधून दिला. आणि मग एकदा लेकरं पण कसं शांत असलं की मग आपल्या काम पटपट पटपट सुचतं, म्हणून हे लेकरांना घेऊन ग्राउंडवर गेले आणि त्यानंतर मात्र मग मी माझं काम करायला घेतलं. भांडे वगैरे घासून झाली छान अशी ती खाली ठेवली आणि नंतर आहे ना किचन ओटा मात्र खूप खराब झालेला होता, कारण दिवाळीच्या दिवशी सगळ्यांचा आपला पुरणपोळीचाच स्वयंपाक होतो ना, तर मग पुसून वगैरे रात्रीच घेतला होता, पण अशी डीप क्लिनिंग काही झालेली नव्हती आणि सगळं काही चिकट किचन ओटा झालेला होता. म्हणून म्हटलं सकाळी सकाळी आहे ना एकदम स्वच्छ करून घ्यावा, म्हणजे आपल्या नजरेला पाहायला एकदम छान वाटतं आणि पुढचं काम करायला मग तो आपल्याला उत्साह असतो ना तर तो आपला राहून जातो. आणि काम करण्यासाठी आहे ना स्वच्छ आपल्याला एखादी वस्तू दिसली तर मग तिथे काम करायला आपल्याला अजूनच आवडून जातं. तर माझं सेम तसंच आहे, एकदम छान असा क्लीन किचन ओटा असला की मग छान स्वयंपाक माझा हो होऊन जातो. आणि त्यानंतर आज होता माझा वाढदिवस, तर यांनी छान असा केक आणलेला होता.
तर मग सायंकाळच्या वेळेला मात्र मग छान अशी केक कटिंग आम्ही केली आणि छोटासा सेलिब्रेशन इथं बड्डेचं झालं आणि छोटाच केक यांनी आणलेला होता. तर खूप छान. आणि इथे मुलांचं पहा, त्यांना देखील किती आनंद असतो ना. कोणाचाही बर्थडे असला तर लेकरं मात्र पुढेच असतात आणि लेकरांना पण तितकाच आनंद असतो. आणि घरामध्ये असा छोटा मोठा काही जे आनंद असतो ना, तर ते लेकरं आणि आपण ज्यावेळेस या आनंदात सामील होतो ना, तर त्या आठवणी जराशा वेगळ्याच असतात. तर इथे आहे ना सगळेजण एकमेकांना केक भरवत होते आणि खरंच आता आजकाल वाढदिवसाचं पण वेगळंच झालंय. प्रत्येकजण सगळ्यांचा वाढदिवस करतं. पहिले तर काय असं नव्हतं, पण आताचं मात्र छान आहे. कारण कसं आहे ना, या सगळ्या आठवणी आपण साठवून राहतात आपल्यामध्ये. आणि इथे पहा लेकरांचं चाललं होतं. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असेल ना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा, असं कर मम्मी, असं ते मला सांगत होते. नंतर आहे ना दिवाळीच्या दिवशी काही आम्हाला फटाके फटाके वाजवायला मिळालेच नव्हते जास्त, तर उरली सुरलेली कसर आहे ना लेकरांनी ती दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण केली. खूप सगळे फटाकडे वाजवले आणि यावेळेस आहे ना मात्र वातावरण खूप चांगलं होतं, म्हणून मनसोक्त फटाकडे फटाके मुलांना छान वाजवता आले. आणि त्यानंतर आहे ना म्हटलं लेकरं इतका आनंद घेतात, सगळेजण आनंद घेतात, तर आपण का मागं थांबायचं. म्हणून मग मी पण असं जरा म्हटलं आपण पण थोडंफार वाजून घ्यावात. आणि इथे मी पण छान या सुरसुऱ्या आहेत ना तर वाजून घेतल्या. आणि मुलीचा डान्स पाहून तर आहे ना मला पण असं वाट वाटलं की इतका छान एन्जॉय करते तर आपण का नाही बरं करायचं, म्हणून माझा पण छान इथे एन्जॉय झाला. आणि शेवटी आहे ना मुलांना जबरदस्तीने घरात घ्यावं लागलं, कारण ते फटाके वाजवायचे थांबतच नव्हते. तर असं काही होतं दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी माझं कामाचं नियोजन. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.